नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO Academy learning platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत समाज कल्याण भरती जी परीक्षा तुमची जाहिरात बरेच दिवस 2024 मध्ये आलेली होती, ज्याचा फॉर्म भरण्याचा अंतिम दिनांक 31 डिसेंबर 2024 होता आणि परत तुमची 2025 मध्ये मार्च महिन्यामध्ये ही परीक्षा TCS company मार्फत कंडक्ट करण्यात आलेली होती. यामध्ये विविध पदांचा समावेश आहे, जसं की गृहपाल सर्वसाधारण पद असतील, ज्याला आपण वार्डन किंवा अधीक्षक बोलतोय, महिला संदर्भ महिलांचे स्पेशली जागा होत्या 93. त्यानंतर समाज कल्याण, वरिष्ठ समाज कल्याण असेल, कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक या पदांचा समावेश होता, लिपिक, लघुलेखक असेल, सगळ्या पदासंदर्भात आपण माहिती तुम्हाला सांगणार आहोत. आणि ते जे महत्वाचं आहे, निकाल कधी लागणार आहे, अंतिम निवड यादी तुमची जॉईनिंग कधी मिळणार आहे आणि जॉईनिंगच्या वेळेस त्याच्या अगोदर तुमचे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्यामध्ये तुम्हाला कोणते डॉक्युमेंट गरजेचे आहेत, लागणार आहेत, इम्पॉर्टंट डॉक्युमेंट लिस्ट मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. सर्वप्रथम आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता जे महत्वाची अपडेट आहे तुमच्या संदर्भामध्ये, ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क आलेले आहेत किंवा जे विद्यार्थी इच्छुक आहेत पुढच्या पदाकरिता परीक्षेकरिता तयारी करण्यासाठी, यामध्ये 1 जुलै 2025 म्हणजे आजपासून डेमो क्लासेस सर्व विषयाचे बॅचेस पण स्टार्ट होत आहेत आणि तुम्हाला फ्रीमध्ये युट्यूबला 2 दिवस लेक्चर पाहता येणार आहेत सर्व विषयाचे. त्यानंतर बॅच जॉईन करता येणार आहे तुम्हाला लेक्चर आवडल्यानंतर. यामध्ये एक नवी मुंबई मनपा बॅच असेल, फास्टॅग कल्याण डोंबिवलीचे रेग्युलर बॅच आहे, सरळ सेवेचे बॅच आहे, कृषी सेवक, ग्रामसेवक, आगामी समाज कल्याण परीक्षेकरिता पण आपण बॅचेस स्टार्ट करणार आहोत, FDA batch आहे. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, पोलीस भरती, वनरक्षक, वनसेवक या सर्व बॅचेस आजपासून स्टार्ट होणार आहेत. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती. ओके, त्यानंतर जे महत्वाचे डॉक्युमेंट आहेत त्याची लिस्ट आपण बघणार आहोत किंवा अंतिम निकाल असेल त्या संदर्भामध्ये शेवटी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा किंवा तुमची जॉईनिंग कधी मिळणार आहे ते पण आपण तुम्हाला यामध्ये सांगणार आहोत. तर यामध्ये बघायचं आहे तुम्हाला इम्पॉर्टंट डॉक्युमेंट लिस्ट तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता जे महत्वाचे आहे, 10वी, 12वी आणि पदवी प्रमाणपत्रे गरजेचे आहेत. म्हणजे 10वीचे 2 असतील तुमच्याकडे, 12वीचे 2 आणि पदवीचे पण 2 सर्टिफिकेट असणे, ओरिजिनल बोलत आहे, ओरिजिनल पाहिजे असणे गरजेचं आहे आणि त्याच्या 2 बंच तयार करायच्या आहेत प्रत्येक सर्टिफिकेटच्या. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट असेल आणि कास्ट सर्टिफिकेट बरोबर जे कॅटेगरीमध्ये आहे त्यांना कास्ट सर्टिफिकेट गरजेचं आहे. आणि ज्यांच्याकडे NCL चालू आर्थिक वर्षातील आहे का ते चेक करायचं आहे. म्हणजे 31 मार्च 2025 मध्ये तुमचं जर एक्सपायर झालं असेल, व्हॅलिडिटी संपलेली असेल तर नवीन NCL non criminal certificate, जे की तुम्ही आर्थिक उन्नत गटामध्ये मोडत नसल्याचा हा पुरावा आहे, ज्याचा लाभ तुम्ही कॅटेगरीमध्ये आहात त्याकरिता NCL गरजेचा आहे. NCL जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला ओपन मधनं ग्राह्य धरलं जाणार आहे. जसं की तुम्हाला जास्त मार्क असणे गरजेचं आहे. जर लाभ घ्यायचा असेल कॅटेगरीचा तुम्हाला तर NCL caste certificate आवश्यक तर आहे, परंतु तुमचं उत्पन्न कमी आहे त्याकरिता तुम्हाला NCL गरजेचं आहे. ओके, हे सर्टिफिकेट एकदा चेक करायचं आहे का नाही आपलं. त्यानंतर डोमासाईल, एज आणि नॅशनॅलिटी सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. जसं की आपल्याला तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात किंवा भारताचे नागरिक आहात त्याकरिता हे सर्टिफिकेट एकदा काढल्यानंतर परत काढण्याची आवश्यकता भासत नाही. त्यानंतर आहे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. यामध्ये मेल अँड फिमेल दोघांनाही लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र गरजेचं आहे ज्यांचं लग्न झालेलं आहे. त्यांना अपत्य असो किंवा नसो, मी तुम्हाला यामध्ये मेन्शन केलेलं आहे. 0 असेल 0, 1 असेल 1 आणि 2 असेल तर 2, 2 पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला सरकारी नोकरीसाठी पात्र ठरवलं जात नाही. तर ही काळजी घ्यायची आहे. कोणत्या परीक्षेकरिता तुम्ही फॉर्म भरलेला आहे किंवा कोणत्या पदाकरिता तुम्ही अप्लाय केला होता, जसं की गृहपाल पदाकरिता असेल किंवा वरिष्ठ किंवा कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, त्यामध्ये नमूद करायचं आहे. आणि खाली आपल्या बाळाचा डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे, त्याचं नाव असेल किंवा तुमची सहीनिशी तुम्ही तो पुरावा ग्राह्य धरला जाणार आहे, जे की तुम्ही स्वतः सांगितलेलं आहे, हे काय जे काय आहे ते खरं आहे. त्यानंतर बघा, हे जे मॅरेज सर्टिफिकेट आहे फक्त महिलांकरिता लागते, ज्यांचं लग्न झालेलं आहे, ज्यांच्या नावामध्ये बदल झालेला आहे. मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅजेट म्हणजे भारतीय राजपत्रामध्ये गॅजेटमध्ये तुमच्या नावाची नोंद झालेली आहे की जे तुमचं नाव बदललेलं आहे, हे सर्टिफिकेट गरजेचं आहे. अपलोड केलं असेल, नसेल केलं तर तुम्हाला आता सबमिट करावं लागणार आहे. म्हणजे त्यानंतर आहे कास्ट व्हॅलिडिटी, मी सांगितलेलं आहे या ठिकाणी कंपल्सरी नाहीये. कास्ट व्हॅलिडिटी ज्यांच्याकडे असेल उत्तम, पण ज्यांच्याकडे नाहीये त्यांनी टेन्शन घेऊ नका. तुम्हाला तुमची जॉईनिंग झाल्यानंतर वेळ दिला जातो किंवा डिपार्टमेंटल मार्फत तुमची कास्ट व्हॅलिडिटी काढून दिली जाणार आहे. त्यानंतर आहे स्वयंघोषणा प्रमाणपत्र असेल. त्यानंतर तुमच्या ओळखीच्या पुराव्याकरिता आधार कार्ड, वोटिंग कार्ड किंवा लायसन्स जे काही असेल तुमच्याकडे ते चालणार आहे. ऍडमिट कार्डची झेरॉक्स, ओके, तुमचं जे प्रवेश प्रमाणपत्र आहे, हॉल तिकीट आहे, त्याची झेरॉक्स गरजेची आहे. आणि application form, okay, application form जो आहे तुमचा त्याची प्रिंट काढलेली नसेल तर आता काढून घ्या, सेव्ह करून ठेवली असेल, नाहीतर तुम्हाला लिंक परत ओपन करून दिली जाणार आहे, त्याचं पण अजिबात लोड घेऊ नका. तुमचा निकाल ज्यावेळेस लागणार आहे त्यावेळेस तुमचा लॉग इन ID आणि पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट परत एकदा मिळणार आहेत. फक्त चेक करायचं आहे आपल्याकडे आहेत किंवा नाही. 12 आणि 3 15 डॉक्युमेंट दिलेले आहेत तुम्हाला. त्यानंतर आहे बघा तुमचा जो प्रश्न होता की अंतिम निकालासंदर्भात बरेच दिवस झाले आपण वेट करतोय, प्रतीक्षा आहे तुम्हाला की अंतिम निकाल कधी लागणार आहे, याच्या गुणवत्ता याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत, परंतु त्यामध्ये आपल्याला नेमकं कळत नाहीये की आपल्याला सिलेक्शन होणार आहे किंवा नाही, किंवा कट ऑफ साधारणतः किती लागणार आहे. मी साधारणतः तुम्हाला सांगितलं होतं कट ऑफ किती लागणार आहे, त्याच्या जवळपासच कट ऑफ सर्व पदाकरिता लागलेला आहे.
तर अंतिम निकाल तुम्हाला साधारणतः 25 ते 30 दिवसाचा या ठिकाणी कालावधी लागू शकतो. त्यानंतर तुम्हाला 15 ते 20 दिवसानंतर जॉईनिंग दिली जाणार आहे, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे आणि त्यानंतर तुमची जॉईनिंग तुम्हाला मिळणार आहे. तर यामध्ये सांगितल्याप्रमाणे आजपासून 1 जुलै 2025 पासून सर्व विषयाकरिता सर्व पदाकरिता बॅचेस स्टार्ट होणार आहेत. या बॅचेस आहेत याकरिता आपल्याला युट्यूबवरती आज लेक्चर पाहता येणार आहेत. तर याकरिता आपल्याला ऍडमिशन घ्यायचं असेल तर 8010457760 या नंबरवरती संपर्क करणे गरजेचं आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तसेच ही लिंक आहे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर पण करायची आहे. ओके, आपण जे अपडेट आहे तुमच्या निकालासंदर्भात असेल, जे काही नवीन जाहिरात येणार आहे समाज कल्याण विभागाची, ते पण अपडेट तुम्हाला देणार आहे. त्याकरिता सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.